नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक पाहणी करत असताना आपल्याला सर्वप्रथम आपल्याला इथं ई पीक प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणी त्याचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं महसूल निवडायचा आहे. महसूल निवडल्यानंतर तुम्हाला इथं संभाजीनगर निवडायचं आहे. संभाजीनगर निवडल्यानंतर खाली असा बाण दर्शवला, त्या बाणाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी लॉग इन करायचं आहे. तर तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं खातेदाराचं नाव इथं निवडावं लागणार आहे. जर तुम्ही खातेदाराचं नाव पहिले जर निवडलं असेल तर इथं तुम्हाला ते निवडायचं आहे. नाही जर तुमचा जर नवीन खातेदार असेल तर तुम्हाला नवीन खातेदाराची नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा इथं जिल्हा इथं निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो तुमचा इथं तालुका इथं निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं गाव तुमचं जे आहे ते गाव इथं निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं पुढील बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं गट नंबर तुमचा किती आहे, गट नंबर उदाहरणार्थ 34 आपण टाकून घेऊ. त्यानंतर तुम्हाला शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खातेदाराचे नाव खाली येतील. ते आल्यानंतर तुमचं जे नाव आहे त्या नावाला क्लिक करून तुम्हाला खाली बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथं पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खातेदाराचे क्रमांक इथं तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा इथं गट नंबर तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं क्षेत्र ऑटोमॅटिक इथं येणार आहे. त्यानंतर तुमचा हंगाम खरीप वर्ष आहे का संपूर्ण वर्ष आहे ते इथं निवडायचं आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग इथं तुम्हाला निवडून घ्यायचा आहे, एक पीक. त्यानंतर निर्बीड पिकाचा प्रकार. त्यानंतर तुम्हाला झाडं तुमचे म्हणजे शेतामध्ये काय आहे, तर आमच्या शेतामध्ये सोयाबीनचा आपण भरत असल्यामुळे तुमचं क्षेत्र खाली भरायचं आहे. पूर्ण वर्ष म्हणजे पूर्ण क्षेत्र भरायचं असेल तर इथं क्लिक करा किंवा तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं इथं टाकू शकता. तर मित्रांनो तुमचं इथं सिंचनाचं साधन इथं तुम्हाला विहीर, बोर, कूपनलिका जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर सिंचनाचा प्रकार इथं तुम्हाला निवडून घ्यायचा आहे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन काय जे असेल ते. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं तारीख म्हणजे तुमच्या पेरणीचा दिनांक तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. पेरणीचा दिनांक तुम्हाला इथं टाकून घेतल्यानंतर पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो पुढे जा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं छायाचित्र इथं घेणं आवश्यक आहे. छायाचित्र घेतल्यानंतर तुम्हाला तर मित्रांनो, तुम्हाला इथं फोटो काढल्यानंतर तुम्हाला राईट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दुसरा अजून एक फोटो इथं काढून घ्यायचा आहे. खाली दुसरा फोटो काढल्यानंतर राईटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे दोन छायाचित्र झालेले आहेत. त्यानंतर राईट बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचं पूर्ण डिटेल्स इथं माहिती विचारलेली जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं खाली एक चौकट दिलेली आहे. वरील प्रमाणे माहिती पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याने मी घोषित करीत आहे. तर त्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे असं तुम्हाला येईल. त्यानंतर झाले आहे का नाही ते कसे पाहिजे, तर पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला गट नंबर, लागवड दिनांक सगळं दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, इथं होम पेजवर तुम्हाला रिटर्न यायचं आहे. होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला पीक माहिती मिळवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला माहिती प्राप्त झाली आहे आणि अपलोड करून टाकायची. त्यानंतर कोणती अपलोड माहिती आवडली नाही, मिळाली नाही. तर मित्रांनो, पीक माहिती मिळवल्यानंतर तुम्हाला माहिती अपलोड झाली आहे असा SMS जर आला असेल किंवा असा पोर्टलला दाखवलं असेल आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या गावाचे खताराचे पीक पाहणी <clears throat> इथं दिसते, त्याला क्लिक करून तुमची पीक पाहणी आहे का नाही ते तुम्हाला इथं पाहता येणार. तर मित्रांनो, जे तुम्हाला हिरवं दिसतं ते सर्वांची पीक पाहणी झालेली आहे आणि पांढरं जे जे आहे त्यांचं ही पीक पाहणी राहिलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आणि त्याबद्दल तुम्हाला कुठला ऑप्शन समजला नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.